जवळा बाजार या पोलीस चौकीमध्ये मी पहिली माझ्या मंडळीने तक्रार देऊन त्यात फिर्यादीप्रमाणे कुठलाही गुन्हा दाखल व्यवस्थित केलेला नाही. त्याच्यामधील 2 आरोपी आणखी फरार आहेत, त्यांचीसुद्धा माझ्या जीवाला धोका आहे. तर ते वारंवार अर्ज मी SP office या ठिकाणी केला आणि परत 1 तारखेला माझ्यावर आडून दमदाटी व धमकी देण्यात आली की परत माझं काही कानोडं झालं नाही आणि तुला संपवून टाकील असं म्हणणारी तोंडेबाई तिच्यावर गुन्हा दाखल केला. तर त्या गुन्ह्याची आणखी FIRची कॉपीसुद्धा मला मिळालेली नाही व त्या बाईला कुठलंही वचक बसलेली नाही आणि त्याच्यासाठी काहीही पोलीस चौकीतून प्रयत्न झालेले नाही. नागोराबाई उर्फ माधुरी तोंडे जवळा बाजार या ठिकाणी टेकडी या ठिकाणी वेश्या व्यवसाय करते. त्या बाईची वृत्ती पूर्ण पारंगत असलेली बाई, ज्या बाईला पोलिसांना चकवा देण्यामध्ये आणि पोलिसांनासुद्धा धमकी देण्यामध्ये, मारहाण करण्यामध्ये वचक असल्यामुळे पोलीससुद्धा ह्या बाईला चांगल्यापैकी घाबरतात, कारण की हिची दहशत आहे. पोलीसला मारहाण केल्याचे जुने गुन्हे हिच्यावर भरपूर आहेत. हिला कुठल्याही गोष्टीची पोलीसची भीती मनामध्ये नाही. त्यापूर्वी जवळा बाजार पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस हवालदार व पोलीस जमादार नागरगोजे साहेब यांच्यासारख्या माणसाला कपडे फाडून, वर्दी फाडून, बेदम मारहाण करून त्यांना इथून बाहेर काढण्याचं काम करणारी माधुरी नावाची बाई, टोकन नाव माधुरी आहे, तर त्या माधुरीबाईला तेव्हापासून पोलिसांची वचक कुठलीही राहिलेली नाही आणि तडीपार असलेली बाईसुद्धा जवळा बाजारमध्ये तिला संरक्षण भेटते, पण आमच्यासारख्या भोजनालय चालवणाऱ्या जवळा बाजारच्या व्यावसायिकाला कुठलाही या ठिकाणी संरक्षण मिळत नाही आणि त्याची दखल घेतली जाते.